नमस्कार शेतकरी बंधूंनो, आम्ही आमच्या पेरूच्या बागेमध्ये दोन सरियांचं अंतर आहे 9 फूट आणि 9 फुटामध्ये आम्ही ढेंच्या हिरवळीचं खत पेरलं होतं. ते मी आज काढतो आहे. आम्ही गाडत नाही त्याला डायरेक्टली, थोडं आमचं रान ओलं आहे त्यामुळं ट्रॅक्टर थोडं घालणं आतमध्ये अवघड आहे. तर मी काढतो आहे त्याला, कापतो आहे कटरनं, आपल्या पुश कटरने. आणि आमचा प्लॅन आहे थोडं सुकल्यानंतर हे याला खाली गाडायचं जमिनीमध्ये, जेणेकरून एक तर हिरवळीचं खत तयार होईल आमच्यासाठी आणि जमिनीची सुपीकता, सेंद्रिय कर्ब वगैरे वाढण्यास मदत होईल. हे जे आता कटले आहेत सध्या, हाफ जे कटलेलं आम्ही आमच्याकडे आहे, याच्यामध्ये जर सपोज नवीन फुटवा आला तर मग आम्ही तो पण घेऊ आमच्या आणि नंतर मग दोन्ही मिळून एक वेळेस झाडून गाडून घेऊ पूर्ण. हे आहे आमची पेरूची लागवड. साधारणतः सप्टेंबर 2023ची लागवड आहे. म्हणा तसं वाढ झालेली नाही आणखीन तरी, पण आता पाहाल तर बऱ्यापैकी फांद्याची साईज, जाडी वगैरे झालेली आहे. जर सपोज एक मंथमध्ये आणखीन प्लॅन केला तर आम्ही ह्याची फळाची छाटणी घेणार आहोत. धन्यवाद.